नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. संतोष देशमुख हत्या प्रकरणात दररोज नवनवीन खुलासे समोर येत आहेत. या प्रकरणी पोलिसांनी आतापर्यंत आठ आरोपींना ताब्यात घेतले असून त्यांची कसून चौकशी सुरू आहे. परंतु यातील नववा आरोपी म्हणजे कृष्णा आंधळे अजूनही फरारच आहे. कृष्णा आंधळे याला पकडण्यात अजूनही यश आलेलं नाहीये. अशातच आता कृष्णा आंधळे याबाबत मोठा दावा करण्यात आला आहे. आमदार सुरेश धस यांनी कृष्णा आंधळेच्या पत्त्याबाबत मोठा खुलासा केल्याने मोठी खळबळ उडाली आहे. कृष्णा आंधळे हा एका राज्यातून दुसऱ्या राज्यात जात असून आता तो नेपाळमध्ये गेला असेल. बीड जिल्ह्याची बदनामी चाटायची का? एकीकडे महादेव मुंडेंचे मारेकरी सापडत नाही तर दुसरीकडे संतोष देशमुख यांची देखील हत्या करण्यात आली. महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणी आता एल सी बी तपास करत आहे अशी प्रतिक्रिया दिली आहे. दरम्यान यापूर्वी कृष्णा आंधळे नाशिकमध्ये दिसल्याची अफवा झाली होती, तर तो कधी प्रयागराज आणि प्रदेशामध्ये मध्य प्रदेशामध्ये असल्याची चर्चा झाली. त्यामुळे त्याच्या शोधासाठी पोलिसांची अनेक पथक संपूर्ण राज्यात मागावर असली तरी तो अजूनही पोलिसांना सापडलेला नाही. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.